ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिधावाटप दुकानातील धान्य शिधापत्रिका धारकांना न देता धान्याची विक्री काळाबाजारात केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी शिधावाटप निरीक्षकाच्या तक्रारीवरून संजय गुप्ता नामक व्यक्तीविरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगर कॅम्प नंबर तीनच्या खेमाणी परिसरातील रोहानी सत्संग येथील शिधावाटप दुकानात दुकानदार संजय गुप्ता हे धान्याचं वाटप शिधावाटप पत्रिका धारकांना न करता धान्याचा काळाबाजार केला जातोय अशी तक्रारी व माहिती शिधावाटप कार्यालयाला मिळाली होती. त्यानुसार शिधावाटप निरीक्षक ज्योती भोर यांनी दुकानाची झाडाझडती घेतली असता दुकानातील धान्याचं वाटप न करता धान्याची काळाबाजारात विक्री केल्याचं उघड आलंय. शिधावाटप अधिकारी भोर यांच्या तक्रारीवरून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात संजय गुप्ता यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. या प्रकाराने शहरातील शिधावाटप दुकानाचा खरा चेहरा उघडकीस आलाय. आकाश साने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.